श्री स्वामी समर्थ. बरेच दिवस तुमच्या सगळ्यांचा फीडबॅक आहे, सगळ्यांनी कमेंट्स केलेले आहेत की ताई तुमचे एक वर्ष दीड वर्ष झालं काही रेसिपीज नाही, काहीच नाही. पण घरात काहीतरी अपडाऊन होते, काहीतरी कारणं होती, सुखदुःखाची कारणं होती. पण कसं असतं ना, ह्या सगळ्या प्रसंगामध्ये स्वामी सतत माझ्या बरोबर होते. स्वामींनी जणू काही माझा हात धरला होता. पण आज स्वामींनीच आज्ञा दिली की चला सुरुवात करा आता तुम्ही तुमच्या कामाला. आणि म्हटलं पहिला एपिसोड सुरुवात करूया स्वामींपासूनच. स्वामींच्या मठात चाललीये तर म्हटलं स्वामींसाठी प्रसाद करूया, लापशीचा शिरा, तो पण गुळ घालून. आधी आपण लापशी थोडीशी भाजून घेणार आहोत. तर आपण आधी घेऊया 1 कप तूप. साजूक तूप घेतलेलं आहे मी इकडे. छानपैकी वितळून द्यायचे. तूप वितळलेलं आहे. आता आपण त्यात घालूया लापशीचा रवा आणि ती छानपैकी आता भाजून घ्यायची आपल्याला, म्हणजे मग ती चिकट होत नाही. दाणा दाणा सेपरेट होईल. ह्याचा रंग थोडासा बदलायला पाहिजे आपल्याला. तर आपल्याला 5 मिनिटं जातील, तोपर्यंत आपण पाणी उकळून घेऊया. लापशी शिजवायला आपल्याला पाणी लागणार. जेवढी कप लापशी आहे त्याच्या 4 पटीने आपण पाणी घेणार आहोत. आणि इथे मी गॅस कमी केलेला आहे कारण रंग बदलत आलेला आहे. 5 मिनिटं झालेली आहेत, रंग बदललेला आहे आणि आता पाणीही उकळलेलं आहे. आपण आता हे पाणी ह्या लापशीमध्ये घालणार आहोत. गरम आहे. आता ह्याच्यावर झाकण द्यायचंय आणि शिजून द्यायचंय. साधारण 15 मिनिटं तरी शिजायला लागणार आहेच, त्यामुळे वाट बघायची. आता बघूया की लापशी किंवा दलिया आपला शिजलाय का. तर थोडंसं शिजायला पाहिजे, तर आपण त्यात अजून 1 वाटी पाणी ॲड करूया. तर दलिया कशा प्रकारचा आहे, कारण याच्यामध्ये पण आपण जसा बारीक रवा आणि जाड रवा घेतो ना, त्याचप्रमाणे दलिया थोडासा बारीक पण असतो आणि थोडासा जाड पण असतो. कधी कधी 4 वाटीमध्ये पण तुमचं काम होऊन जाईल किंवा तुम्हाला 2 वाट्या एक्स्ट्रा पण लागतील. आता आपण ह्याच्यामध्ये गूळ घेतो. 1 वाटी जो आपण गूळ घेतलेला आहे तो मी बारीक कट करून घेतलेला आहे. पुन्हा आपण गॅस कमी करायचा एकदम आणि त्याच्यावर झाकण देऊन शिजून द्यायचंय. आणि आता आपण ह्याच्यात थोडीशी मिरची पावडर घालूया, साधारण हाफ टीस्पून. 1 टेबलस्पून ड्रायफ्रुट्स आधी घालूया आणि थोडंसं नंतर घालूया. ड्रायफ्रुट्स मी चॉप करून घेतले, बदाम आणि पिस्ता होता. आता ह्याच्यावर मी झाकण लावते आणि अगदी सिम करायचा, गॅस कमी करायचा आहे आणि वाट बघायची होईपर्यंत. आता साधारण हे 10 मिनिटं तरी आपल्याला लागणार आहे, तर 10 मिनिटं आपल्याला वाट बघायची. गॅस स्लो करायचा आहे, त्याच्यावर हे झाकण ठेवायचं आहे. 10 मिनिटं झालेली आहेत, बघूया लापशी तयार आहे का. वा, छान फुललेली आहे. आता मी गॅस बंद करणार आहे, कारण ही थंड झाल्यावर आणि ती छान अशी मोकळी होणार आहे, त्यामुळे मी आता गॅस बंद करते.
गरमागरम लापशीचा शिरा म्हणजेच दलिया तयार आहे. आता मी चालली आहे स्वामींच्या मठात. स्वामींचा आशीर्वाद घ्यायला खास मी स्वामींच्या मठात भुईगावला आलेली आहे. कुठल्याही मठात स्वामींचं दर्शन हा नेहमीच एक अद्भुत अनुभव असतो. वसई येथील भुईगावचा हा मठ 2008 साली स्थापन झाला. वसई पालघर या भागातील स्वामी भक्तांना यामुळे स्वामींचे दर्शन घेणे सोपे झाले. इथे आल्यावर एक वेगळं चैतन्य तुम्हाला अनुभवायला मिळतं. समोर स्वामी आणि शेजारी निसर्ग असा दुहेरी योग इथे आहे. यावेळीचं दर्शन जरा अधिकच खास झालं, कारण इथे आल्या आल्या मला ही ऋषी वाल्मिकी विद्यालयातील छोटी छोटी मुलं भेटली. अतिशय मनापासून आणि शिस्तीत ही मुलं स्वामी नामाचा जप करण्यात रममाण झाली होती. उद्याची आशा असलेल्या या बच्चे कंपनीमध्ये स्वामींबद्दलचा भक्तिभाव बघून मन भरून आलं. स्वामींचे दर्शन आणि प्रदक्षिणा झाल्यावर स्वामींच्याच कृपेने मला इथे भोजन कक्षाला भेट देण्याची संधी मिळाली. प्रसादाची जोरदार तयारी इथे चालली होती. अतिशय भक्तिभावाने आणि मन लावून इथल्या महिला काम करत होत्या. शाळेच्या मुलांसाठी खास बनवलेल्या भोजनातील सुग्रास जेवण माझ्याही वाट्याला आले. ताई, तुम्ही जेवण घ्यायलाच हवं असे म्हटल्यावर मला इथल्या प्रेमळ महिलांचा आग्रह मोडवेना आणि म्हटलं कदाचित हा स्वामींचाच कृपाप्रसाद असावा. त्यामुळे या मुलांच्या बाललीला बघता बघता छान जेवण झालं. मठाचा आजूबाजूचा परिसर देखील अतिशय सुंदर आहे आणि त्यामुळे तुम्ही कधीही वसईजवळ आलात तर भुईगावच्या या मठाला नक्की भेट द्या. श्री स्वामी समर्थ.